तर नमस्कार मित्रांनो, मी अमोल, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओत स्वागत. तर मित्रांनो, आज आपण मासेमारीसाठी आला- आलेलो आहोत अ, गावी, म्हणजे आमच्या अ, खेडला आलेलो आहोत. तर आता आम्ही चाललो आहे सगळेजण. कुठे गेले सगळे? ते बघा, येत आहेत सगळेजण. येतो आहे आम्ही, चाललो आहे आम्ही ढोप उपसायला. ते बघा, ढोप उपसायला म्हणजे कसं असतं की साचलेलं पाणी असतं, त्याचं सगळं पाणी बाहेर काढून आतमध्ये अडकलेले मासे म्हणा, किरव्या म्हणा किंवा काही प्रॉन्स म्हणा, हे सगळे पकडायचे असतात. तर आम्ही पहिले त्याची शोध करू कुठे आहे तसं, त्याप्रमाणे मग तुम्हाला सांगू. तर चला भेटूया आपण डायरेक्ट आपल्या स्पॉटवरती. तर तुम्ही म्हणाल की हे कसं काय केलं आहे, हे कशासाठी केलं आहे? तर ॲक्च्युली त्या काल शनिवार होता, आज रविवार होतो, गेलो होतो मासेमारीसाठी कृपेशबरोबर. तो व्हिडिओ पण माझा राहिलाच आहे टाकायचा, टाकेन मी तो व्हिडिओ, कारण की आज रविवार आहे. म्हणजे काल रात्री आठ वाजता घरी आल्याच्या नंतर स- नऊ वाजता आम्ही निघालो अ, इथे यायला. आणि प्रॉब्लेम असा झाला ना की काहीच करता नाही आलं, ना व्हिडिओ एडिट झाला आहे, ना काही ना काही ना काही. आणि आज संध्या आज रात्री निघू नऊ साडेनऊ वाजेपर्यंत मुंबईला परत. तर दोन्ही व्हिडिओ तुमचे, म्हणजे माझे, म्हणजे काल शनिवारचा आणि हा आज खेडचा, दोन्ही व्हिडिओ माझे पुढच्या आठवड्यात पडतील. तर भेटूया आपण डायरेक्ट आपल्या स्पॉटवरती. मित्रांनो, अशाच माझ्या व्हिडिओंना प्रतिसाद करत राहा. चांगले वाटले तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आली ते बघा, जिजा पण आली. तो बघा, स्काउट पण आलेला आहे. तो बघा, स्काउट पण आलेला आहे. मस्ताच. बघा मित्रांनो, हे धरणाचं पाणी आहे, पुढे धरण आहे. नाईस. पुढे धरण आहे आणि सगळं मासे आहेत तिथे, दिसतात बऱ्यापैकी. हे तुम्हाला दिसतंय माझ्या मागे काय आहे ते? माझ्या मागे जे आहे ना ते ॲक्च्युली धरणाचं पाणी आहे. तिकडे तिकडे जे मध्ये दिसतंय बेट, त्याच्यावरती शंकराचं हे आहे, ओ देऊळ आहे. म्हणजे उदाहरणार्थ त्याचा रेकॉर्ड आहे की किती जरी पाऊस पडला तरी ते वरती बेटाच्या टोकापर्यंत पोहोचत नाही. म्हणजे जवळजवळ जवळजवळ काय, गाव शंभर दीडशे वर्ष झाली गावाला, त्याच्यापेक्षा जास्तच झाली असतील. आमचा आमचा जन्म नाही तरी चाळीस एक वर्षाचा आहे. आमच्या आजोबा पंजोबा खापर पंजोबा यांच्यापासूनचं ते देऊळ आहे तिकडे. आणि रेकॉर्ड आहे, म्हणजे मुंबईत सव्वीस जुलै दोन हजार सहाला जेवढा पाऊस पडला होता तेवढा जर इथे पाऊस पडला ना तरीही ते त्या टोकापर्यंत पोचत नाही. रेकॉर्ड आहे मित्रांनो हा. अरे तुम इथे बकरी पालन होतं, बकरी पालन, अं, तिथे बकऱ्या पाळतात. शेड आहे तिकडे आणि त्यांचे राख राखवाले इकडे आहेत. व्हाळ आहे छोटासा, दोन्हीकडून जुळतो. प्रयत्न करतो मित्रांनो, तुम्हाला मासे दाखवायचा प्रयत्न करतो.
दिस संत पाणी ते बघा, दिसतात का ते बघा, हे बघा. ॲक्च्युली पाग आणायला विसरलो, कारण की पाग राहिला कृपेशकडे आणि माझं अचानक ठरलं, घरी आल्याच्यानंतर माहिती पडलं की आपल्याला निघायचं गावी. आणि आता पागाने मस्त मासे मारता आले असते मित्रांनो. हे बघा ना, दिसतात तुम्हाला? हे बघा, मोठी साईज आहे आणि म्हणजे shit, bad luck, better luck next time. चालेल, काही फरक नाही पडत. हाताने पकडू शकतो पण ते अडवावे लागतील. निवडुंगीची झाडे आहेत तिकडे, त्याच्यामुळे ते अडवताना पण त्रास होईल, काय प्रश्न नाही तसा. चला, हा बघा टाकळा, बघा टाकळा, केवढा टाकळाच टाकळा बघा. गावाकडे लोक म्हणतात ना की पैसा म्हणजे खरं सांगायचं गेलं तर आज माहिती पडतं की गावाकडील माणसांना सुख समाधान सगळं होतं, पण आज आपण मुंबईत राहून लाखो रुपये कमवून सुद्धा पण आपल्याला समाधान मिळत नाही किंवा कमीच पडतो तो पैसा. म्हणजे लोक म्हणतात ना की कितीही कमवा कमीच पडतो मुंबईला. त्याचं कारण म्हणजे ना की समाधान नाही. इथे बघा ना, हे बघा ना टाकळ्याच्या भाज्या, म्हणजे ह्या भाज्या जुन्या काळातल्या लोकांच्या भाकरी आणि त्याच्यानंतर ल लसण मसाल्याची चटणी आणि टाकळ्याची भाजी, हे म्हणजे एक जोरदार खाणं. आज टाकळ्याची भाजी म्हणजे नाहीच मुंबईला नाहीच मिळत. समोर बघा मित्रांनो भात शेती. तर मित्रांनो त्या दिवशी मी एक व्हिडिओ बघितला. व्हिडिओ असा होता की काही एक्सरसाइज असते ज्याने आपला फॅट कमी होतो किंवा वेट लॉस होतं, आणि त्यामध्ये लिटरली म्हणजे तुम्ही बिलीव्ह नाही करणार की आपण घरी जे लादी पुसायसाठी वापरतो असं पोता पोचा, लिटरली त्या एक्सरसाइज त्या महिलांना ते लोक करायला देत होते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींपासून आपण किती लांब झालो आहे. हां, की आपल्याला फक्त आपला वेट लॉस करण्यासाठी घरगुती कामं करून आपण करू शकतो, परंतु आपण ते नाही करत. आपण जिममध्ये जाऊन ती गोष्टी करतो पण घरी नाही करत. असो, हेच तर बदललेले दिवस आहेत. आणि ऊन फार आहे मित्रांनो, बघा पुष्कळ ऊन आहे. शे, काय माहिती पाऊस गेला कुठे. आता पकडायला किती जण चाललेत. नानू बघा कशी आमची चालली आहे. आणि बघा सगळी टीम, आपली टीम बघा मासे पकडायला. सचिन मासे दाखव हातातले. हम्म. बघा गावाकडे मासे मारतो ना कशी पायवाट काढावी लागते ती. नानू बघा आपली कशी एकदम बिंदास चालली आहे
नानू चालले, नानू खांद्यावर.
मासे पकडायला. बघा वातावरण बघा मस्त. ॲक्च्युली मासे मिळतील की नाही असा डाऊट आहे, कारण की काय बराच वेळ झाला आहे. बराच वेळ कसं की पाऊस पडल्यानंतर मासे वरती चढतात ना. आता चल ठीक आहे, ट्राय.